ALL THE BEST या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर शिक्षण क्षेत्रातील महत्त्वाचे निर्णय. राज्यात शिक्षण विभागासाठी दोन मोठे निर्णय, मुख्यमंत्र्यांचीही मंजुरी. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. राज्यातील अकृषी सार्वजनिक विद्यापीठे व अशासकीय अनुदानित महाविद्यालयांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर रिक्त पदे भरण्यासाठी राज्य शासनाने सकारात्मक पाऊल उचलले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवनात झालेल्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा आढावा बैठकीत या संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी अभियांत्रिकी अनुदानित संस्थांमध्ये शंभर टक्के पदभरतीस मंजुरी दिली असून अशासकीय महाविद्यालयांमधील पाच हजार बारा सहाय्यक प्राध्यापक पदे तसेच विविध विद्यापीठातील सातशे अठ्ठ्याऐंशी अध्यापक व दोन हजार दोनशे बेचाळीस शिक्षकेतर पदे भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठात एकशे पाच अध्यापक व एक शिक्षक समकक्ष पदांना तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठात एकूण सहाशे तीन पदांना सुधारित आकृतीबंधास मान्यता देण्यात आली आहे. तसेच या संस्थांना दैनंदिन व प्रशासकीय खर्चासाठी आठ कोटीचे विशेष अनुदान देखील देण्यात येणार आहे. ग्रंथालयाबाबतही मोठा निर्णय घेत चाळीस टक्के अनुदानवाढीला मुख्यमंत्री फडणवीस यांनी हिरवा कंदील दिला आहे. याशिवाय अ, ब, क, ड श्रेणीतील ग्रंथालयाची तपासणी करून श्रेणीवाढीच्या अनुदानासाठी प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पन्नास, पंच्याहत्तर व शंभर वर्षे पूर्ण करणाऱ्या ग्रंथालयांना विशेष प्रोत्साहनपर अनुदान देण्यालाही मान्यता देण्यात आली आहे. या बैठकीत उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, अपर मुख्य सचिव वेणुगोपाल रेड्डी, वित्त सचिव ओ पी गुप्ता, नियोजन सचिव राजगोपाल देवरा यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी यावेळी विज्ञान व तंत्रज्ञानाच्या गरजेला अधोरेखित करत राज्यात स्वतंत्र विज्ञान व तंत्रज्ञान विभाग स्थापन करण्याबाबत अभ्यास करून प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सार्वजनिक विद्यापीठे, अशासकीय महाविद्यालये आणि अभियांत्रिकी संस्थांमधील हजारो रिक्त पदांच्या भरतीला गती देण्याचे निर्देश दिले. पाच हजार प्लस प्राध्यापक, दोन हजार दोनशे प्लस शिक्षकेतर पदे भरण्याला मंजुरी देण्यात आली. ग्रंथालय अनुदानात चाळीस टक्के वाढ, नव्या ग्रेड प्रणालीचा प्रस्ताव आणि विज्ञान व तंत्रज्ञान विभाग स्थापनेचाही विचार सुरू आहे. उच्च शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत.